तर आजचा मला बोला द्या घेऊन येत आहे.
आजचा मला बोलू द्या विषय आहे रंग. मित्रांनो, आपल्या या जगामध्ये अनेक रंग आहेत. म्हणजे लाल असो, लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी असे वेगवेगळे रंग आहेत. आणि सर्वच मुलांना रंग फार आवडतात. जसे की आपल्या कपड्यांचे सुद्धा रंग आहेत. आणि आपल्याला म्हणजे नुसताच पांढरा कपडा जास्त तर घालू वाटत नाही. लहान मुलांना तर उत्सुकता वाटते की रंग कोणता, रंग कोणता. आणि मला तर आणि जी आपली पेंट बॉक्स असतं त्याच्यामध्ये पण वेगवेगळे रंग असतात. आणि ते मुलं तर फार खरेदी करतात, कारण की त्यांना रंग आवडतात. आणि मग बघा मित्रांनो, कारण हे जे आपल्या झाडांचे रंग आहेत ते हिरवे आहेत. पण तुम्ही कधी निरीक्षण केलं आहे की म्हणजे त्यांच्यावर जर फुलं आले तर ते हिरवेच का असतात की नाही? ते तर ते हिरवे नसतात, काही काही झाडांचे असतात. आणि ते वेगवेगळे रंग, फुलांचे पण वेगवेगळे रंग आहेत. म्हणजे जास्वंद असो, गुलाब असो, कमळ असो, असे वेगवेगळे रंगाचे फुलं आपल्या या जगामध्ये आहे. आणि आपला जो जग आहे ना तो रंगीबेरंग आहे. धन्यवाद.
तुम्ही छान गोष्ट नमूद केली इथं की झाडांचे पानं जरी हिरवी असतील किंवा त्यांचा बुंधा जरी वेगळ्या राखाडी रंगाचा किंवा इतर वेगवेगळ्या रंगांचे असतात, तरी त्याला येणारे फुलं हे वेगवेगळ्या रंगांची असतात. बरोबर आहे की नाही? म्हणजे जरी हिरवा कलर असेल तरी हे फुलं वेगवेगळ्या रंगाचे कसे तयार होत असतील? आहे की नाही निसर्गाची किमया? गुलाबाचे पानं, सगळं झाड हिरवं, पण त्याला लाल फुलं येतात. म्हणजे ही एक निसर्गाची जादू आहे. आणि हे असं का होत असेल हे सुद्धा आपण शोधलं पाहिजे. आणि हा एक भाग आपल्यासाठी टास्क आहे, आपण हे काम केलं पाहिजे, आहे की नाही? ओके, छान.